मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. युवा नेते श्री दिनेश बोरसे यांचा वाढदिवस उत्साहात. सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचे पदाधिकारी आणि युवा नेते श्री दिनेश बोरसे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. श्री दिनेश बोरसे यांना सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप तांबे, नवनाथ भवर, शिवस्वरूप युवा फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम बागुल आणि पदाधिकारी तसेच त्यांचे मित्र संकेत काळे, विनोद पाटील, विजय चौधरी, जयेश पाटील, मनोज मराठे, पुरुषोत्तम गायकवाड, वाल्मिक खैरनार, भूषण जाधव, मयूर पाटील, सचिन सिंग, चेतन पाटील, विकास ठोके, अमोल बागड, रोहित जाधव, रत्नाकर गोसावी, सागर देवरे, सौरभ बोरसे, कृष्णा देवरे, अमोल वरपे, दीपक मोरे, विशाल पाटील, तेजस पवार, मनोज सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.